एका ठिकाणी मंदिराचे बांधकाम चालू असते. तिथे तीन सख्खे भाऊ रोजंदारीवर काम करीत होते. रस्त्याने जाणाऱ्या एका साधूने त्यांच्यापैकी एकाला जवळ बोलावून विचारले, तू या ठिकाणी काम का करतोस? तो म्हणाला, हे मंदिर बांधणारा शेठ माझ्या चांगल्या ओळखीचा आहे. त्याने मला गवंडी म्हणून कामावर बोलावले. त्याचा शब्द मोडवेना म्हणून आलो. माझे दोन धाकटे भाऊही या ठिकाणी रोजंदारीवर काम करीत आहे. मग त्या साधूने त्याच्या दोन भावांपैकी एकाला बोलावून त्यालाही तोच प्रश्न केला असता तो म्हणाला, पोट भरायचे दुसरे साधनच नसल्यामुळे व मजुरीही बरी मिळत असल्याने गवंडी काम करणाऱ्या माझ्या मोठ्या भावाचा मदतनीस म्हणून मी इथे काम करीत आहे. त्यानंतर उरलेल्या तिसऱ्या भावाला बोलावून त्या साधूने त्यालाही तोच प्रश्न केला असता तो म्हणाला, मी सुतारकामात चांगला कुशल असल्याने मला इथल्यापेक्षाही अधिक रोजंदारीवर कुठे ना कुठे बोलवले जातेच जाते. पण मी विचार केला की आपल्यासारख्या सामान्य परिस्थितीतील कारागिराला काही आयुष्यात एखादे मंदिर बांधता येणार नाही. तेव्हा निदान गावातले एक धनिक ते उभारीत असता त्याच्या उभारणीला आपला सुतार म्हणून तरी हातभार लागावा. केवळ ह्याच इच्छेने मी हे काम रोजंदारीचे काम घेतले आहे. अर्थात हे काम करताना मला जे समाधान मिळत आहे त्याची तुलना कुठेही नाही. त्याचे हे स्पष्टीकरण ऐकून तो साधू त्याच्यावर एकदम खुश होऊन म्हणाला, वा, तूच खरा कर्मयोगी आहेस.